शुभ सकाळ मंडळी, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण निघालो राहुलकडे आहे. तर राहुल बोलला ये कुठंतरी जाऊया करून, पण प्लॅन काय ते माहीत नाही कुठं जायचं करून. आता तिकडे गेल्यावर समजेल कुठं जायचं आहे, कुठं फिरायचं आहे काय ते. तर आता पेट्रोल आहे, आता गाडीत पेट्रोल भरूया आणि राहुलच्या घरी जाऊया. तिकडनं मग बघूया कुठे काय जायचं. चला, पोरं निघाले शाळेत. तर राहुलकडे पोचलोय. आजी भेटल्या आपल्या जाता जाता, घरी पाणी आणायला आलेल्या. कुठे गेलेल्या आजी?
वरती आहे ती राहुलची आई ना वरती.
हा हा, राहुल अरे ये बाहेर, बाहेर ये. आता इकडे उघडा लागला, कुठे गेला?
आणि आंघोळ करतोय.
मला सांगितलं 9:30 वाजता निघायचंय. वाजले किती? वाजले किती?
ते पण काय भेटत.
मेकअप चालू आहे. ह्या टिक्का टिक्का जातच नाही वाटत तुझा.
ना करलेला आहे.
काय ना सुट्ट्या मी सांगलीच आहे, शिकवत आहे. कोणी माझ्या भाजी.
काय आहे
निघालोय. हे बाबा कुठं जायचं आज?
हा, तू बोलशील तिथं.
जायचंय कुठं? तुम बोलो हम आएंगे. या सगळी
30 FPS लागते, 60 FPS लागते.
60 FPS आहे. खतरनाक आहे रे हा. एवढूस कसं हा एवढूस बा, कसलं एकदम डेंजर.
कसं
हा गेट आहे.
आता इथं बघा. काय पण का कमाल.
काहीतरी विषय आहे वाटतं आतमध्ये, काहीतरी दिले नाही काचा पुसायला. होय. कॉपीराईट लागणार वाटतं, गाणी लागले.
लक्झरी मध्ये यायला आम्ही आता.
लक्झरी
लक्झरी मध्ये
काय विषय काय समजत नाही. तोही कुठे
काच
अरे काय समजतच नाही. कुठे काय जायचंय?
इकडे पण काच आहे.
नाही नाही आहे इकडे समोर समोर. अरे सगळे एकसारखं दिसतंय.
नाही रे, काच आहे.
काय जमतंय काय?
काय
अरे येडा व्हायला होईल इकडं.
कुठून आली रे? इकडे मागे काय आहे?
काच इकडे काय विषय? अरे सगळे एकसारखे दिसते. जायचं कुठं?
इकडे आहे का?
चोर चोर शिरले, चोर शिरले, चोर शिरले.
इकडून आली ना आपण.
अरे चोर शिरले.
अरे इकडून आली वाटतं आपण. इकडून आलेलं. हा
चोर.
कुठं आहे?
अरे चोर शिरले.
परत तिथून आलो पुढे पुढे.
अरे अरे इकडे झालं, संपलं ना. इकडे हा, इकडे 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 यार, इकडे नाही, इकडे इकडे इकडे.
हा तिकडे नाही.
अरे इकडे इकडे. आज जाऊ काय बाहेर? जा. अरे नाही संपलं. कसा एक्सपिरियन्स होता? एकदम काचात काच, खतरनाक.
कुठं आहे पण
अरे कुठं जायचा?
काय बोललो? काहीतरी बोललो.
मजा आली, मजा आली आता. हावडा ब्रिज.
ठीक, तुम्ही याला जादू म्हणून फसतात. आपल्या भारतात कुठंही जादू नाही. तर तुम्ही मॅजिक कसले पाहिले? हे बघा असले, हा हे बघा मोठे मोठे जादूगार आहे ना असले साहेब, पानाचे काही मॅजिक जास्त करतात. 52 पान आहे खाली, हे एक पान ह्याच्यावर, अजून एक पान ह्याच्यावर. मॅजिकची छडी फिरवूया. 1 2 3, पान चालल. टाळ्या वाजवा जरा, ताली बजाइए. अप राईट, 1 2, अप राईट, 1 2 अप.
बाबा.
आता खरं बोलणार की खोटा?
खरं बोलणार.
खरं. बॉल आहे, लाडू झाल्यावर खाणार काय?
काय बोलणार?
ठीक आहे, पहिला बॉल जाऊया. हा सर, असा बघा जरा, बॉल आहे का लाडू आहे? फाडू नका लेकिन. बघ भाऊ, बॉल आहे सर. Thank you. बघ दादा, बघ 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 बेटा, बघ, मुलीला बघायचं आहे. बघ भाऊ, असं कापडाचा बॉल आहे दादा. कलर सर कोणता कलर आहे बेटा? बाबा आता पुढं हा ग्रीन, डार्क ग्रीन ना दादा. आता खरं बोलणार ना, आता कुठं आले भाऊ?
दाखवा दे
बघा किती खोटं म्हणतो हा. चेअरवरनं उठून इकडं आले म्हणतो दाखा वरनं आलो हा. दादा बोला या भगवान.
या भगवान, भगवानच बोललो.
भगवान नाही भगवान. 3 दिन से कुछ नहीं खाया, परत खोटा बोलतो हा दादा.
कुछ नहीं खाया.
भाऊ कलर लक्षात ठेवा दादा. ही बॉल तुम्हाला धावून बॅगेत बंद, हात खाली. बॉल आता दादाकडे आहे. 1 2 3 हा आला. आ करा वाघासारखं मोठा. हा बंद करा. खावा लाडू, खाल्ले लाडू हा. काय हात खाली साहेब, हातात काय बॉल नाही हा. काचेचा बॉक्स रिकामी आहे. दादा 1 2 3 बोललो ना डब्यावर हा करा. कसं करणार? हा 1 2 3 जोरानं. कुठं डब्यावर हो. 1 2 3 टाळ्या वाजवा. हा बॉल आला. Thank you दादा. बस बस. केले सर. हे साहेब माझा शेवटचा शो आहे सर. हे मॅजिकवर आहे ना दादा, लोक मला 100-200 ताई बक्षीस करतात.
गुलाब
तुम्हाला मॅजिक आवडलं तुमच्या खुशीनं सर बक्षीस करा. 1 2 3 क्विक. अशी रब करा, अशी रब करा, अशी रब करा.
उलटा पकड काय जाय.
बेटा रब करो, बेटा रब करो बाबा. 1 2 3 कमान शॉली क्विक. बघा सवास
मी बघ बेकार
आला. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
रे. कसं काम, मजा आली एकदम फुल जादू पण.
ये तो सर कला है, मॅजिक है.
त्यांचा अख्तरचा वास कसा आला तो अजून समजला नाही.
आणि हा अजून समजत नाही, पण मस्त आलाय वास एकदम. मिररचा पण खतरनाक होता.
हेलिकॉप्टर मध्ये बसायचं आता.
हा हेलिकॉप्टर बघा, कोणी विकत घेत असेल ह्याला संपर्क साधा, नंबर देऊन ठेव.
हा, एवढा नाही.
जाऊया आता हॉरर शोला
त्याला काय त्याला
समोर.
ए, अलाउड नाही.
झाले आता आता 3D show. Rahul मजा आली का नाही?
म्हणजे मस्त पण असं
हे बघा, हे जे जे आहे ते आहे. लहान पोरांना मस्त आहे.
लहान असताना ना आता जरा अजून घाबरत होता.
हा अजून मजा आली असती.
कुठे नाही
चला आता 3D show बघायला जाऊया. आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता तरी थोडीशी व्हिडिओ काढले.
लहान पोरं घाबरत होते, घाबरते.
घाबरतील. आम्हीच लहान आहे ह्याच्यात, आम्हीच लहान पोर आहे.
चालू नाही केला ना.
चला चला, तरी आज जास्त गर्दी नाही आहे.
2 वर्षाखाली मुलांसाठी 3D goggle हवा असल्यास 30 रुपये शुल्क द्यावे लागेल.
नाही पाहिजे 3D goggle, माझ्याकडे गॉगल आहे.
तिकीट कुठे आहे?
बघणार आहे सनम तेरी कसम 2 3 मध्ये सनम तेरी कसम 2.
फ्रीमध्ये, फ्रीमध्ये.
आम्ही तिघ जण आहे, कपल नाही पण मित्र मित्र आलोय 3D मध्ये.
3D goggle
बघा पुढे शो चालू होईल आता.
दात नाही घातला ना त्यानं, तो बघ. दाखवेल बघ, दाखव दाखव दात दाखव रे.
एकदा दादा बा दादा दाखव एकदा एकदा.
एक एक गाडी एक गाडी एक गाडी.
तर बाई पोरा घाबरली ना.
दात नाही दाखवला मग बोचा दाखवला.
मॅजिक बघितलेला आहे, आता गेम खेळायला जाऊया. ए राहुल, आयटम तुझी आयटम या.
अरे काय यार,
काय यार, तू किती दिवसांनी भेटलीस.
कुठं होतीस कुठे?
घे फोटो घे. हा असा हा कमरेत हात घाल.
हे नाही हे तरी
फायनली वहिनी भेटलेली आहे.
चल बस, नंतर येतो जरा.
गेम खेळून येते सांग बरं वर्डल. चला आईस्क्रीम बघा. सीताराम कुल्फी कशी आहे? सीताराम
कुल्फी सीतामार सगळ्या
मग आता काय चावत नाही.
संपत नाही रे, ते कडक आहे, वेगळंच झाली.
दिवाना भाऊचं लग्न आहे पुढच्या वर्षी.
हो हो, लग्न उचलत नाही. वाईट अंगाला.
चालू आहे.
चला फिरून झालेला आहे. तर बोलला असतो पुढे ज्या मजा मस्ती आले आणि आता आम्ही जाणार आहे
आणि सीताफल सीताराम
प्रसाद दिला, सीताफलचा आईस्क्रीम, सीतारामचा आईस्क्रीम खाल्लेला, छान वाटलं.
पण जाम महाग होतं
आणि वातावरण पण छान आहे इथं, सगळं हिरवगार हिरवगार आहे. आणलेलं आहे पण बोलत नाही, शांत शांत.
टोणक्या आयटमने सांगितलं नाही, बोलू नको.
तर याच्यावरती मी काय बोलू शकत नाही.
मी माझा पण काय विषय नाही बाबा. मस्त बघा, हिरवळ हिरवळ, लहान पोरांना फिरायला मस्त आहे. आज आपण गणपतीपुळे बाप्पाचं दर्शन घ्यायला गावाला आलो का असं कधीच होत नाही का गणपतीपुळ्यात आलो नाही. एक दिवसाला येऊ दे, दोन दिवसाला येऊ दे, गणपतीपुळ्याला येणं होतच होतं. महाप्रसाद पण चालू झाला आता, तर जाऊया बाप्पाचं दर्शन वगैरे घेऊया. आता आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही. बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. तर मंडळी आता बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. आता थोडासा प्रसाद घेऊया आपण आणि मग आपण घरी निघूया. परत संध्याकाळी आपल्या गावात देसाईवाडीत नमन आहे पूजेचं, तिकडे पण जायचं. दुपारी पूजा आहे 3-3:30 वाजता, तिकडे जायचं आहे. आता जाऊया, थोडासा प्रसाद वगैरे खाऊया. विरू कंटाळा वाटत का रे बा? आयटम रागवली की आयटमला काहीतरी घ्या आता, जाताना घ्या का. तुझा पण टाकतो, बघू आयटमला काय घेतोस आहे.
आयटम बोललो काहीतरी घे बायकोला, घ्या का काहीतरी सांगितलेलं आहे. तू बघत असलीस व्हिडिओ तर सांगितलेलं आहे बघ. आता नाही घेतलं तर तुझं तू बघ. कसली तरी पूजा होती वाटतं, बघू शकता पूजा होती कसली तरी, आणि एकदम मस्त बांधलं एकदम जुन्या पद्धतीत. चल ये, चल चला आता आता कुठं?
चला आता महाप्रसाद करूया आणि मग घरी जाऊया.
हा घेतोय वाटतं बायकोला. घे बा, काय घेतोस आहे
माझी
बायकोला? घे बायकोला घे, काय घेतोस आहे? ही खेळणी बिलणी घे काहीतरी. हे भांडी कोंडी, भांडी कोंडीवर दिसत गळ्यातलं घेत आहे. हा हे घेतोस का?
50 50 100.
घे घे.
गणपतीपुळे समुद्र किनाऱ्यावरती आलाय. हे बघा आज गर्दी आहे. समोरची एवढी का गर्दी काय माहिती आहे.
शाळेवाले
हा सरीचे आणि बाहेरचे लोक आहे, घाटावरचे जास्त लोक आहेत. मानते ना. इकडं उंट आहे, इकडे गाडी आहे, इकडं पण गाडी आहे, इकडं उंट आहे, इकडं धावतात आहे दोघे जण.
तुम्हाला लागली तर घेऊन जावा.
तर बघा इकडं माणसं चालतात आहे, इकडं बारकी पोरं खेळतात आहेत, इकडं बाबा काहीतरी देतात आहे पोराला.
तिकडे कपडे चेंज करतात.
सगळेजण आपापल्या ह्याच्यामध्ये आहे, पण आम्ही काय करणार, आम्ही आलो तिघे जण, पण ह्याचं काहीतरी भलतंच आहे.
नाही घेतलेला आहे व्हिडिओ, सांगितलं तसं बायकोसाठी घेतलेला आहे त्यांनी.
घेतला नाही,
फायनली प्रसादी तरी घेतलेली आहे. प्रसादी घेतलेली आहे.
प्रसादही घेतला नाही.
नहीं नहीं, अभी और सुनिए।
सगळं इकडे कबूतर आहेत, हे माडाचं झाड आहे, हे कचरा कोंडी आहे, ती गाडी आहे, हा ही रिक्षा आहे, त्याच्या पुढे टेम्पो आहे, कचऱ्याचं इथं आहे, इकडे ज्यूसवाला आहेत, सगळे आहेत.
सगळे आहे, काय नाही आहे,
काय नाही सोबत तेवढं कोण नाही फक्त
सिंगल.
चला.
आपण गणपतीपुळ्यावरनं आलो 4 वाजता. तर आता खाली आपल्या गावात पूजा आहे, तर आता चाललो ताशे वाजवायला. काका पण आहे ताशे घेऊन. चला खाली जाऊया आपण आता पूजेकडे ताशे वाजवायला. द्या काठी द्या.
काट्या काय थोडूच घे.
कोणाला? अरे तू आहेस काय? मी बोललो गेलास मुंबईला. तयारी चालू आहे. आता आपण बघितलं आतमध्ये तयारी चालू आहे नमनाची. नमन पण चालू झालं.
या पंचतत्वाच्या देह मंदिरात, या धर्माच्या गाभाऱ्यात, या सूर्य नारायणाची आराधना करून मी अमरदान मिळाले. आता या सृष्टीवर मी अमर झालो. हा सिंधू राजा.
अजरामर झाला.
दर्शन दावे प्रभू रामाने दर्शन दावे, गातो मुखे हरिनाम, गातो मुखे हरिनाम. अंतरी माझ्या रात्र दिन तो वास करेल श्रीराम, श्रीराम, श्रीराम.
नारदा, काय म्हणालास?
काही नाही. अरे सिंधुरा, शांत हो. अर्थाचा अनर्थ करू नकोस. नारायण. अरे सिंधुरा, आता तू सूर्यनारायणाला वर तर दिलाय, पण याची प्रायश्चित करण्यासाठी तू सर्व देवांवर आक्रमण कर आणि त्यांना जिंकून दे, तरच तू अजरामर होशील. नारायण नारायण
अरे नारदा, बस. या त्रैलोक्य राजांवर आक्रमण करू म्हणे. अरे नारदा, हा पहा, या देवांचा देव इंद्र, त्याच्याच दरबारी पहिली स्वारी करतो म्हणे.
मी माझे कार्य सुरळीतपणे पार पाडत आलो.
हो हो, मीही माझे कार्य सुरळीतपणे पार पडत आहे.
नारायण नारायण.
अरे देव एकत्र. अरे इंद्रदेवा, विष्णू देवा, ब्रह्मदेवा, तुमचं हे त्रिभुवन माझ्या स्वाधीन करा आणि चालते व्हा इथून.
अरे कोण आहेस तू? इथून तुकडे निघून जा.
मी काय? अरे देवानो, त्या सूर्य नारायणाला प्रसन्न करून घेतलेला हा सिंदूर दैत्य.
सिंदुराच्या वादनाने जास्त उन्नत होऊ नको. असेल हिंमत तर हो युद्धास तयार.
हो युद्धास तयार.
हे बाल गणेशा, त्या सिंदूर दैत्याने आम्हा सर्व देवांना सोळकी पळ करून सोडला आहे. यावर आता तुम्हीच काहीतरी उपाय सुचवा.
कोण आहेस तू?
हे सिंदूर दैत्या, तुला फार उमर, तू फार उर्मट आहेस. तुझ्या अंगात जर हिंमत असेल तर हो इथं.
होय इथं.
आजचा सकाळपासूनचा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.